नीतीची परिभाषा किंवा नीतीबद्दल आपलं शास्त्र काय सांगतं? नीती म्हणजे काय?
हां, आत्ताच मी सांगितलं की धर्म विचार सांगतो आणि नीती आचार सांगते.
हं. हां, बरोबर. आचार, बरोबर.
कसं वागावं म्हणजे थोडंसं कसं आहे, धर्म हा सर्वव्यापक पण सांगतो, पण त्यातला नीतीचा जो विचार आहे हा वेगळा आहे.
हां. हो. हं.
म्हणजे उदाहरणार्थ एखादा मनुष्य दुसरा धार्मिक असून चालत नाहीये, तो नीतिमान पण पाहिजे, तर त्या धार्मिकता अर्थ आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणून एक वेळ धर्म सुटला तरी चालेल, पण नीती सुटता का म्हणे.
बरोबर.
एक वेळ एक वेळ एक म्हणजे नेहमीच नाही, पण नाही आम्हाला म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं की धर्माचं पालन करा करण्यासाठी मी अवतार घेतो.
बरं. हं.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्, प्रसिद्ध श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतो अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, असं त्यांनी सांगितलं.
बरोबर. प्रजामय. विनाशाय च दुष्कृतां. युगे युगे.
हे दोन श्लोक प्रसिद्ध आहेत भगवद्गीतेतले.
हं.
पण एक कसा आहे, एक कारणात्मक श्लोक आहे आणि एक कार्यात्मक आहे.
हं. बरोबर.
कारण काय? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, त्यासाठी या ग्लानी जेव्हा धर्माला येते तेव्हा आम्ही अधर्माचा नाश करणार, म्हणजे तेव्हा मी अवतार येतो.
ग्लानी. हां.
पण कार्य काय? कार्य त्याचं असं आहे की परित्राणाय साधूनाम हे कार्य सोय, विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
साधना दुष्कृतां. हं.
युगे युगे शब्द हा युगाच्या अर्थाने नाहीये, वेळोवेळी वेळोवेळी म्हणजे प्रत्येक युग संपला तर मी घेतो असं नाहीये, असा अर्थ नाही त्याचा.
अच्छा. बरोबर. हां. अच्छा.
हा शब्दार्थ झाला, पण लक्षार्थ भावार्थ वेगळा असतो.
हां, मी तोच घेतला. <chuckles> हो.
तू शहाणा आहेस आणि तू शहाणा आहेस, वाक्य एक झाली पण त्याचा अर्थ वेगळा झाला.
हां. हो. हो. हो.
हा जसा साधा मराठी भाषा आपण म्हणतो तसं युगे युगे हा शब्द जो वापरलेला आहे तो जेव्हा जेव्हा गरज पडेल.
हं.
आणि कसं आहे की धर्मस्थापनेसाठीचं कार्य किती लहान मोठं आहे ह्याच्यावर मी कधी स्वतः येतो,
हं.
कधी दुसरा अवतार घेतो, आणखी लहानसा अवतार घेतो, संतांच्या रूपाने येईन,
हो. हो. विविध प्रकार.
शिवाजीच्या रूपाने येईन, कोणाच्याही रूपाने येईन.
वाह! हां.
काय आहे, प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे.
हं. हो.
त्यांनी असं म्हटलंय, ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातनः. हे सगळे जीव आहेत तर माझे अंशच आहेत
अच्छा.
आणि त्यांच्या प्रत्येकाच्या हृदयात मी आहे.
हां.
फक्त फरक एवढाच आहे की काही जीवांच्या ह्याच्यात मी जास्ती मोठ्या तेजाने असतो, काही जीवांच्या ह्याच्यात कमी तेजाने असतो, काहींच्या अगदी असतो.
हं.
म्हणजे आपण म्हणतो की हा शंभरचा दिवा आहे, हा वीज एकच आहे सगळी, पण हा शंभरचा दिवा आहे, हा पन्नास पॉवरचा आहे, हा पंचवीस पॉवरचा आहे, पण वीज एकच आहे.
<unintelligible> हो, हो. हो. वी हं.
ती वीज विद्युत ऊर्जा म्हणजे तो ईश्वर.
हं.
आणि तो त्याप्रमाणे ज्याच्याजवळ मला ओळखण्याची शक्ती आहे, ज्याच्याजवळ पुण्य जास्ती आहे आणि ज्याच्याजवळ पाप नाही, कमी आहे, अशा ठिकाणी मी त्या त्या ठिकाणी प्रगट होत असतो.
हं. हं. हं.
आता प्रश्न असा आहे, अशी शंका उद्भवते की हे सत्कर्म आहे, हे दुष्कर्म आहे, हे पापात्मक कर्म आहे, हे पुण्यात्मक कर्म आहे, ह्याचा निवाडा कोण करणार?
समजा. हां. हो. हं. हं.
प्रत्येकजण मला मान्य करतो, बरोबरच आहे ना.
बरं.
मग यासाठी भगवंतांनी वेदाला नेमलेलं आहे.
बरं.
म्हणजे माऊलीने अशा गोड शब्दात दिलं आहे की हा विश्वचावडीवर मी वेदाला तलाठी म्हणून नेमलेला आहे
हं. अच्छा, माऊलींच्या शब्द. हो.
आणि तो न्याय अन्यायाचा निवाडा करतो.
हो.
न्याय कुठला अन्यायाचं काम वेदाकडे दिलेलं आहे.
हां.
म्हणजे वेद कसा आहे, ईश्वराचा प्रतिपादक आहे आणि ईश्वर वेदाचा प्रतिपादक आहे, असं परस्पर आहे.
खरं. हं.
ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या.
हां.
आता वेद प्रतिपाद्या, ज्या वेदाने ईश्वराचं प्रतिपादन केलेलं आहे, आधी ईश्वराने वेदाचं प्रतिपादन केलं, मग नंतर वेदाने ईश्वराचं प्रतिपादन केलं.
हां. खरं.
जसं ईश्वराचं जे काही स्वरूप आहे, काय आहे, मग काय आहे, हे कसं आहे वेदाकडनं कळालं, नाही तर आम्हाला कळालं नसतं.
हां. हां. खरं आहे.
त्याला सगुण रूपात आणण्याचं काम वेदाने केलं.
हं.
कारण शब्द कसे आहेत, शब्द हे चित्र निर्माण करतात,
हं.
ध्वनी चित्र निर्माण करतो.
हं.
माऊलीने त्याच्यावरही सांगितलं की असं चित्र निर्माण करतो तो, आणि मग ते चित्र आपल्याला दिसतं. ते नादातून निर्माण होतं, शब्दातून निर्माण होतं. तर हा पापपुण्यातून निवाडा वेदाने केला. आता पाप कशाला म्हणायचं आणि पुण्य कशाला म्हणायचं?
बरोबर.
थोडक्यात पापाची व्याख्या अशी करायची तर दुसऱ्याला त्रास होईल असं वागणं म्हणजे पाप.
हं. हां.
म्हणजे आणखी खूप प्रकारचे बारके बारके त्याच्यात कंगोरे आहेत.
हां, हां.
आणि दुसऱ्याला सुख होईल असं वागणं म्हणजे पुण्य.
हां. खरं.
असं ते पापपुण्य. ते कशावर अवलंबून आहे? कर्मावर अवलंबून आहे.
हं.
आपण जे कर्म करतो त्या कर्म चांगलं आहे का वाईट आहे हे वेदांनी सांगून सांगून टाकलं, संतांनी सांगून टाकलं, मग आपण चांगलं कर्म करत आहे.
हं. हं. हो. हो. बरं. आणि हे जे कर्म करण्याची जी पद्धत आहे, योग्य पद्धतीने, त्याला आपण नीती म्हणावं.
नाही, तसं म्हणता येणार नाही आहे.
हां.
नीती ही कशी आहे सांगू का? अर्थात तुम्ही म्हणलात तसं काही त्यात काही अंशाने ते बरोबर आहे की ह्याच्यात नीती आली ना की दुसऱ्याला चा त्रास सुख होईल असं याचं वागणं ही नीतीच आहे, ही नीतीच आहे.
हां. हां. आणि ही नीती आहे. बरोबर. जग हां.
धर्माने सांगितलं की तू असं कोणाला त्रास देऊ नको, पण नीतीने त्याचं आणखी स्पष्टीकरण केलं, त्याला काही त्रास होता का.
बरोबर.
हे साधं उदाहरण.
हं, हं.
आणखी पापपुण्याचे खूप गोष्टी आहेत आणि पापपुण्य निर्माण होण्यासाठी आपलं कर्म निर्माण कर्म होतं.
हं. हो, हो.
आपण जे कर्म करतो, आपण जे सत्कर्म करतो तर पुण्य निर्माण होतो, दुष्कर्म करतो तर पाप निर्माण होतो, सत्कर्म करतो दुष्कर्म करतो हे सांगितलं.
हं.
आणि त्याला नीतीने नीती ह्यालाच नीती म्हणायची हरकत नाही.
बरोबर.
मग काहीच हरकत नाही त्याला, नीतिमान व्हा,
<chuckles>
अशा तऱ्हेचं ते आहे.
नारायण आणि लक्ष्मी.
हां, आणि भगवंतानी धर्मसंस्थापनार्थाय असं म्हटलं, पण पुढे गंमत अशी आली की ज्ञानेश्वरांनी जी भगवद्गीता त्याच्यावर त्यांनी सगळं हे केलं, व्याख्या केल्या किंवा त्याच्यावर सगळं संपूर्णपणे त्याला स्पष्टीकरण दिलं.
हां. हं. हं.
म्हणजे एका शब्दात सांगायचं म्हणजे भगवंताच्याकडून ते सांगायचं राहिलेलं आहे ते ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केलं,
हं. हो.
आणखी स्पष्ट केलं. म्हणून सातशे श्लोक त्याचे नऊ हजार ओव्या झाल्या.
हो.
आता त्यात धर्माबद्दल बोलताना मी धर्मसंस्थापनार्थ एवढा शब्द वापरला त्यांनी, भगवंतानी.
हो. हो.
भगवंताला स्व त्यावेळेस असं वाटलं की ह्याच्यात मी अर्जुनाला सांगितलंय सगळं, पण काही काही गोष्टी राहून गेल्या असतील, मग आता ज्ञानेश्वरांच्या रूपाने सांगावं, पण त्यांच्या त्यावेळेस सांगितलं.
हं. खरं.
आणि मग त्यांनी तिथं काय ओळीत केली, धर्म नुसतं नुसतं धर्माचं संस्थापन करत नाही, नीतीचं पण संस्थापन करतो.
हां. वाह!
धर्म नीतीशी शेज भरी, शेज म्हणजे शय्या, दोघे पती पत्नी आहेत ना ते.
धन्य. हो, हो.
म्हणून ध नीतीशिवाय धर्म हा विधूर आहे आणि धर्माशिवाय नीती ही विधवा आहे.
हो. येतो आहे.
ते दोघं एकत्र आल्यानंतरच जगाचा प्रपंच ही सप्तपदी व्यवस्थित चालू राहते. हे मुख्य त्याच्यातलं लक्षात ठेवायचं. आणि आपला वैदिक धर्म आहे, <clears throat> या वैदिक धर्माच्या सर्व गोष्टींचा खुलासा केलेला आहे, सर्व सांगितलेलं आहे, काही ठेवलंच नाही त्यांनी.
हं, हं.
<clears throat> त्यातून मग जे निर्माण झाले ते पंथ निर्माण झालेले आहेत, ते धर्म नाही आहेत.
हो.
धर्म एकच असतो
हं.
नेहमी, धर्म हा एकच असतो, दोन धर्म नसतात.
हं.
म्हणजे रावणाचा आणि रामाचा धर्म एकच आहे हो,
हो.
नीती बदलली,
हं. खरं आहे.
नीती बदलल्यामुळे युद्ध झालं.
हो.
नुसता धर्म एक आहे, तोही शिवशंकराला मानतोय, राम शिवशंकराला मानतोय, रावण सुद्धा सगळं षटकर्म सगळी करतोय, ब्राह्मणच आहे तो, सगळी कर्म करतोय, वे रोजचं वेदाध्ययन चालू आहे त्याचं, हो, पण नीती बदलली त्याची,
हो. हां. हो. हां.
नीती बदलली. धर्माने नीतीच्या द्वारा जे जे सांगितलं की परस्त्री माता समान आहे बाबा, मग त्यांनी ते ऐकलं नाही.
हां. हं.
कारण ऐकणं ऐकणं इतकं स्वातंत्र्य बुद्धीचं भगवंतानी मनुष्याला दिलेलं आहे ना, हां, त्याच्यामुळे मग ते त्या गोष्टी त्याला बुद्धीला त्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे भगवंतानी.
हो, हो.
स्वातंत्र्य किती दिले? एक क्षणाचं दिलेलं आहे,
अच्छा.
एक क्षणाचं स्वातंत्र्य.
हं.
पण त्या स्वातंत्र्याचा जो उपयोग करतो तो लोकोत्तर पुरुष होतो.
हां. हो.
आणि सामान्य मनुष्य काय होतं त्याच्याकडनं, तो ते भूतकाळ होऊन गेलेला असतो.
हो.
काय भविष्य, आणि वर्तमान आणि भूतकाळ असे ते तीन काळ सतत जात असतात. ते इतके वेगाने जातात, एका क्षणामध्ये त्या भविष्याचा क्रियमाणाच्या हातून हातून लगेच भूतकाळ भूतकाळ निघून जातो. म्हणजे एक क्षणभरच क्रियमाण आहे, म्हणजे कर्तव्य वर्तमान काल एक क्षणभर आहे.
वर्तमान. हो.
त्या क्षणात तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे
हो.
की तुम्ही कसं करायचं, काय करायचं, आणि त्या क्षणात राह राहणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
म्हणजे सगळी कर्तव्य त्या क्षणातच होतात. असं प्रत्येक गोष्ट आपण ऑन the spot म्हणतो.
खरं.
हां, येते क्षणातच आहे सगळ्या गोष्टी. तो क्षण पकडता आला पाहिजे, नाहीतर मग भूतावर भू भूत गेल्यावर पश्चाताप आणि जे व्हायचंय त्याच्याबद्दल चिंता, ह्याच्यात मनुष्याचं सगळं आयुष्य जातं.
हो. हं. चिंता.